मी माझी भूमिका मांडतो, विरोधकांच्या आरोपाला महत्त्व देत नाही, असं वक्तव्य निधी संदर्भात बोलत असताना उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केलेलं आहे. नाचता येईना अंगण वाकडा अशी विरोधकांची अवस्था असल्याची टीका सुद्धा ajit pawar यांनी केली आहे.
तुम्ही मला अठराशे अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. बघा काय ते.
मला मी माझी भूमिका मांडतो. विरोधकांनी काय त्याच्यावर टीका करावी तो त्यांचा अधिकार आहे, पण तो संविधानाने दिलेला आहे, लोकशाहीमध्ये आहे, त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्याबद्दल काय मा-, मी जे काही आहे ती वस्तुस्थिती सांगतो. ह्याच्या उपर आरोप प्रत्यारोप तर त्या ठिकाणी होणार. मी आरोप प्रत्यारोपाला महत्व देत नाही, मी विकास कामाला महत्व देतो.